इकडे आषाढी वारीसाठी पालख्या आणि लाखो warkari विठ्ठलाच्या ओढीनं निघालेले आहेत आणि ते pandharpurमध्ये सुद्धा पोहोचलेत. ज्या vithumaulीचं आकर्षण कोट्यावधी वारकऱ्यांना आहे, ज्या पांडुरंगाचं विलोभनीय रूप पाहून देहभान अगदी हरपून जातं, ज्याचं दर्शन घेताच मनाला अवर्णनीय आनंद आणि शांती मिळते. कारण काय माहिती आहे तुम्हाला? त्याचं गुपित आहे विठ्ठल मूर्तीच्या घडणावळीमध्ये दडलेलं आहे. युगे 28 विटेवरी उभ्या असलेल्या या योगमुद्रेतील मूर्ती संदर्भात माहिती आपण जाणून घेतलेली आहे आणि त्याचीच माहिती देत आहेत जागतिक कीर्तीचे मूर्ती अभ्यासक डॉक्टर गो.ब. देगलूरकर. 92 वर्षांचे डॉक्टर गोविंद बंडोपंत देगलूरकर हे पुण्यामधील डेक्कन कॉलेजचे माजी कुलगुरू आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. पाहूयात.
पांडुरंगाच्या मूर्तीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ इतिहासकार, मूर्तिशास्त्रज्ञ डॉक्टर गो.ब. देगलूरकर सर आहेत. सर, जी पांडुरंगाची मूर्ती आपण सगळेजण पाहतो, लाखो warkari मनात भाव ठेवून pandharpurच्या या मंदिरात येतात, अगदी क्षणभर त्यांना दर्शन घडतं. पण त्याच मूर्तीबद्दल जर आज सविस्तर आपण बोलतोय तर नेमकी ही मूर्ती जी आहे पांडुरंगाची, ती कोणत्या प्रकारातली आहे, काय आपल्याला अधिकपणे सांगता येईल?
काय मूर्तीचे शास्त्रीय दृष्ट्या चार प्रकार असतात: भोगमूर्ती, वीरमूर्ती, योगमूर्ती आणि अभिचारक मूर्ती. पण आज आपल्याला योगमूर्तीबद्दलच अधिक बोलायचं असल्यामुळं योगमूर्ती ही सामान्यतः कमी प्रमाणात आढळणारी असते आणि योगाकरता म्हणून तिची निर्मिती झालेली असते. आपल्याला विष्णूची योगमूर्ती मिळते, शिवाची योगमूर्ती मिळते. आता विष्णूचीच योगमूर्ती ज्याच्याकरता म्हणून warkari आटापिटा करतात, जीवाचं रान करतात, ती pandharpurला पाहायला मिळते. योगमूर्तीचं वैशिष्ट्य असं असतं की तुमच्या अवयवाची हालचाल न व्हायला पाहिजे. त्याचं एक कारण असं की मग तुम्ही हालचाल करताय तर ध्यान धारणा तुम्ही करत नाहीत असं होतं एक ह्याच्याने. आता मग असं पहा, विठ्ठलाची योगमूर्ती असं मी म्हणतो पांडुरंगाची, pandharpurची. त्याचं कारण असं की तो समचरण उभा आहे, पायाची हालचाल नाही. तो कटीवर हस्त ठेवून उभा आहे, म्हणजे हाताची हालचाल नाही. काय होतं आपल्याकडे देवाच्या मूर्ती घडवताना वरद मूर्ती किंवा अभयमूर्ती अशा प्रकारच्या मूर्ती असतात. आज योगमूर्तीमध्ये हालचाल नाही ना, म्हणून मग ते कमरेवर हात ठेवून असलेला विठ्ठल आपल्याला दिसतो.
जेव्हा आपण या मूर्तीबद्दल सांगत आहात, ही मूर्ती योग स्थानक आहे, तर त्यासोबतच अन्य काय वैशिष्ट्य, काय वेगळेपण तुम्हाला या संपूर्ण मूर्तीमध्ये दिसतं?
आता असं आहे की विठ्ठलाच्या बद्दल काही विद्वानांनी आपली मतं प्रकट केली. कुणी त्याला पितांबरधारी म्हणतं, कुणी दिगंबर म्हणतं, पण माझ्या दृष्टीनं ती दिगंबर मूर्ती नाही. तशी वर्णनं अभंगातनं मिळतात आपल्याला, पण दोन्ही पायाच्या मधून अशा निऱ्या गेलेल्या आहेत धोत्राच्या किंवा पितांबराच्या, आणि त्या दिसतात आपल्याला स्पष्टपणे. तेव्हा तो पितांबरधारी आहे, दिगंबर नाही, हा एक भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. दुसरं असं की त्याच्या कानामध्ये मकरकुंडला असली पाहिजेत. तिसरं, त्याच्या हातात काठी असत नाही. काय झालं, किंवा त्याच्या डोक्यावर शिंक असत नाही. ती जी विठ्ठलाच्या मूर्तीवर आपल्याला किरीट दिसतं, त्या किरीटाची ठेवण इसवी सनाच्या दुसऱ्यापासून आपल्याला दिसते, शतकापासून. तर ती अशी थोडी उभट अशी रचना असते त्याची, समोरच्या बाजूला काही नक्षे वगैरे असते. तर ती कुशाण काळापासून म्हणजे दुसऱ्या शतकापासून तशी आपल्याला मिळते किरीटधारी मूर्ती. आता हे दोन व्यवच्छेदक लक्षण आहेत ज्या ज्या बाबतीत आपण विचार करतोय ते. त्याच्या मानेवर किंवा किरीटाच्या खालच्या बाजूला जी पट्टी दिसते त्याला ते शिंक्याची पट्टी असं काही संतांच्या अभंगात वर्णन आलेलं आहे. पण ते मूर्तिशास्त्राच्या दृष्टीनं योग्य ठरत नाही. काही मंडळी त्याला हरिहर म्हणतात. आता काय होतं, हरिहराची मूर्ती म्हणजे ती सरळ उभी अशी दोन भागात आली पाहिजे. इथे काय झालं, किरीटाला काही लोकांनी हा पिंड समजले शिवाची, आणि मग बाकीचा भाग याला ते विष्णूचं रूप मानलं, त्यामुळे हरिहर असं. पण warkari पंथाचं तुम्ही तत्वज्ञानाचा विचार केला तर तसं त्यांचं म्हणणं गैर आहे असं नव्हे, कारण सगळ्या लोकांनी एकत्र यावं हा त्या काळाचा महत्त्वाचा विचार होता. कारण परकीय आक्रमण आपल्यावर होत होती तेव्हा समाज संघटित व्हायला पाहिजे, हा त्याच्या मागे एक दृष्टिकोन आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे हात त्याच्या कमरेवर आहेत, ते आपण मघा उल्लेख केला. तर डाव्या हातात शंख आहे, उजव्या हातात कमळ आहे. हे योगी लोकांच्या संबंधात आवश्यक रूप आहे, कारण शंख हे ज्ञानाचं प्रतीक आहे. तर योग्याला ज्ञान असलं पाहिजे, आणि कमल हे पावित्र्याचं प्रतीक आहे. म्हणजे कमळ आणि शंख ह्या दोन गोष्टी योग साधना करणाऱ्याला प्रेरणा देतात, म्हणून विठ्ठलाच्यात हे आहेत.
पांडुरंगाच्या मूर्तीबद्दलचं वर्णन आपल्याला ऐकता येणं हेही अधिक भाग्याचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समीत ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News.